नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पपईपासून juice. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे पपई, काजू, बदाम आणि गूळ. याऐवजी आपण साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण मी गूळ वापरणार आहे. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधून काढून घेऊ. प्रथमतः आपण बदामाचे आणि काजूचे तुकडे करून घेणार आहोत. बघा, पपई ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. पपई पाचनतंत्र निरोगी ठेवण्यास आणि पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत करते. तसेच पपईचे अजून फायदे आहेत. हे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते, रक्तदाबही नियंत्रणात राहते आणि मधुमेहातही याचा फायदा होतो. तर असे हे पपईचा आपण आता juice करून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. पपई आपण घेतलेली आहे, त्यासोबतच आपण काजू, बदाम आणि गूळ हे पण एकत्रित करून यात थोडा पाण्याचा वापर करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाणी टाकून घेऊ आणि हे आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. सुंदर अशी बघा पेस्ट आपली तयार झालेली आहे. पपईचा juice आपला तयार झालेला आहे. recipe नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.